शक्ति शरकार खट्वाङ्गमुद्गरगदां कुशपाशहस्तां शूलं च कुन्तपरशुध्वजमुद्वहस्तं वीरं गणेश वरुणं सततं स्मरामि. जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय गणेश गणेश. गं गं गणेश, गं गं गणेश, गं गं गणेश गणेश. जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय गणेश गणेश. गं गं गणेश, गं गं गणेश, गं गं गणेश गणेश. शक्ति शरकार खट्वाङ्गमुद्गरगदां कुशपाशहस्तां शूलं च कुन्तपरशुध्वजमुद्वहस्तं वीरं गणेश वरुणं सततं स्मरामि. दुष्ट शिक्षणं शिष्ट रक्षणं धर्म सनातन प्रदक्षिणं. जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय गणेश गणेश. दुष्कर मुष्कर दुरित विदारक देही कटाक्ष वीक्षणं. गं गं गणेश, गं गं गणेश, गं गं गणेश गणेश. रक्तसिक्तं भरतखण्डं राक्षसगणपरिवेष्टितं मदोन्मादमत्ते भपराजित मानवतामणिभूषितं पाहि मां मां पाहि मां रक्ष मां संरक्ष मां गं गणेश. शक्ति शरकार खट्वाङ्गमुद्गरगदां कुशपाशहस्तां शूलं च कुन्तपरशुध्वजमुद्वहस्तं वीरं गणेश वरुणं सततं स्मरामि. करं श्रीकरं शिवं शंकरं मृत्युभीकरं महेश्वरं. जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय गणेश गणेश. विध्वंसहरं विद्वेषहरं शूलायुधकर शुभङ्करं गं गं गणेश, गं गं गणेश, गं गं गणेश गणेश. सर्वपातकहरं देवं सर्वोपद्रवनाशकं सर्वदा प्रणमाम्यहं सर्वलोकसंरक्षकं पाहि मां मां पाहि मां रक्ष मां संरक्ष मां श्री गणेश. शक्ति शरकार खट्वाङ्गमुद्गरगदां कुशपाशहस्तां
निकेतनं भावविहाय साञ्चल विद्योतनं महाकाव्य सङ्गीतकारणम्. महाकाव्य सङ्गीतकारणं सर्वं सहा व्याप्त पुराणवारणं चिन्तयामि श्रीसिद्धिविनायकं सन्ततानन्ददायकम्. जेगीयमान ज्येष्ठराजं योगीश्वरार्चित वरकल्पभूजम्. जेगीयमान ज्येष्ठराजं योगीश्वरार्चित वरकल्पभूजं नागेन्द्रयज्ञोपवीतविराजं प्रज्ञानभासित परब्रह्मतेजं मूषकगमनं मोदकाशनं चामरकर्णं वामनम् एकदन्तकीर्तिमन्तमद्वैतं लोकाधिनाथम् उमामहेश्वर हृदयानन्दं कुमारगुरुं षण्मुखप्रियं चिन्तयामि वरसिद्धिविनायकं सन्ततानन्ददायकं सदा चिन्तयामि श्रीसिद्धिविनायकं सन्ततानन्ददायकम्.
काय घ्यायची घ्या.
चला चला.
सोडायच्या.
फक्त गळ्यात नाही सनी, गळ्यात नाही, बाकी अख्खी मूर्ती डायमंड.
आज आपण आलेलो आहोत सुहासिनी आर्ट घाडीगावकर पेंटर लालबाग या ठिकाणी घोडपदेवच्या सुखकर्ताच्या मूर्ती बुकिंग कार्यक्रमाकरिता. तर आज आपण या ठिकाणी 5 फुटांची मूर्ती या ठिकाणी बुक केलेली आहे. तर थोड्या काही दिवसातच गणपतीचं आगमन होणार आहे. तर त्या निमित्ताने घोडपदेवच्या सुखकर्ताला आपण आवर्जून भेट द्यावी आणि लवकरच आपण कार्यशाळेतून ही मूर्ती आपल्या गणपतीच्या मंडपात नेणार आहोत. तर मला सांगा की सुहासिनी आर्ट हे गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे?
गेली 52 वर्ष आमचा कारखाना आहे लालबागमध्ये. 52 वर्ष आम्ही गणपतीची सेवा करतो.
आणि यामध्ये आपल्या शाडू मातीच्या आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या किती मूर्त्या आकार घेतात?
शाडू मातीच्या 200-300 मूर्त्या असतात, POPच्या पण मूर्त्या असतात मोठ्या सार्वजनिक, दोन्ही टाईपच्या मूर्त्या आपल्याकडे आकार घेतात.
आणि सर्वात जे नावाजलेले मंडळ आहे त्यापैकी कुठले मंडळ या ठिकाणी येतात?
नावाजलेलं असं नाही आहे, पण मी तुम्हाला सांगेन की 5 फुटापर्यंतचा मातीचा गणपती माटुंग्याला आपल्याकडे जातो. जसं लालबागमध्ये कुठेच नाही बनत, 5 फुटापर्यंत शाडू मातीचा गणपती आपण बनवतो. आणि कॉटनचा राजा जो आहे काळा चौकीचा, त्याला लालबागमध्ये सगळ्यात पहिला यायचा मान आहे, तो गणपती सुद्धा गेल्या 50 वर्ष आपण बनवतो.
आणि ह्या मूर्तीचे जे रेखाचित्र आहे ते कार्यशाळेतील मूर्तिकारांच्या डिझाईननी बनवले जाते की विविध मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार बनवले जाते?
मंडळांच्या मागणीनुसार बनवलं जातं आणि आमचे जे मेन आर्टिस्ट आहेत अजित घाडीगावकर, त्यांच्या पण कल्पनेतून बनवल्या जातात काही मूर्त्या.
बोला घोडपदेवच्या सुखकर्त्याचा गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
विजय सो. मोरया. नाही.